मिस्टर लेट लतीफ, तुमचीच वाट बघत होते.
अरे वा, काय प्रमोशन देताय की काय?
प्रमोशन तुम्हाला तुम्हाला कामावरून का काढून टाकू नये याची शो कॉज नोटीस देते. कारणे दाखवा.
Show cause notice. अहो मी तर नेहमी तुम्हाला कारण देत असतो आणि नवीन नवीन कारण सुचायला किती कष्ट लागतात.
काय म्हणालात?
एक तर तुम्ही पगारवाढ करत नाही.
तुम्हाला पगारवाढ कशासाठी करायची?
काय सांगू मॅडम, कुणास ठाऊक कसं, पण आमच्या घरी बायको मुलांना सुद्धा समजलंय की तुम्ही घरी दोन वेळा जेवता ते.
दोन वेळा जेवता म्हणजे तुम्ही नाही दोन वेळा जेवत?
नाही ना.
का? तुम्हाला जो पगार मिळतो त्याची तुम्ही रमी खेळता का?
अरे वा, रमी काय बरंच माहिती आहे तुम्हाला.
गप्प राहा. तुमच्यासारखा बेजबाबदार माणूस आम्हाला आमच्या ऑफिसमध्ये नकोय.
मी मी बेजबाबदार? अहो एका जबाबदार माणसाला बेजबाबदार म्हणताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही?
तुम्ही आणि जबाबदार काही
मग परवाचं टेंडर कुणामुळे रिजेक्ट झालं?
तुमच्यामुळे.
अहो आपले क्लायंट कमी झाले, याला जबाबदार कोण?
अहो तुम्हीच.
आणि यंदाचा प्रॉफिट रेशो कमी झाला, याला तुम्ही कोणाला जबाबदार धरलं?
अर्थात तुम्हाला.
मग मी बेजबाबदार कसा?
गप्प राहा. आणि आज उशीर का झाला ते सांगितलंच नाही.
उशीर? कुणाला उशीर झाला?
हे मॅडम तुम्हाला विचारताय.
तेच आठवतोय हो मी.
आठवतंय? एवढं लक्षात राहत नाही?
अहो तुम्ही आल्याला टेन्शन देता ना, म्हणून विसरायला होतं. हा आत्ता आठवलं. निघता निघता मला एक फोन आला होता.
कोणा बाईचा फोन असेल.
ओ ओ हो, पुरुषाचा होता तो. तुम्ही जरा जास्तच इंटरेस्ट घेताय हा मिसलीना. आ? आ? काय
Shut up.
सरंजामी मुद्द्याचं बोला, थिल्लरपणा पुरे.
हा, तर तो दीड तास बोलत होता. आधी हवा पाण्याच्या गोष्टी झाल्या, मग तब्येतीची विचारपूस झाली, त्यानंतर त्याची गाडी जी राजकारणावर घसरली, तो दीड तास काही थांबलाच नाही.
बापरे, दीड तास तुम्ही फोनवर बोलू शकता?
अहो मी कुठे बोलत होतो, तोच बोलत होता. अहो मला त्यांनी बोलायला चान्सच दिला नाही. अहो म्हणून तर इकडे यायला इतका उशीर झाला ना.
हो, म्हणजे कोणाचा फोन होता एवढा दीड तास? कोणाशी बोलत होतात?
काय माहित कोणाचा होता, बहुतेक रॉंग नंबर होता तो.
काय रॉंग नंबर? घ्या ही नोटीस घ्या
मॅडम मॅडम असं करू नका मॅडम, माझं तुम्ही तुम्ही
आणि निघा इथून. आउट.
अहो मॅडम.
आम्हाला तुमची गरज नाही. आउट.